असा ना वाट असा वाटाणा पुलाव जर तुम्हाला खायचा असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा असा वाटाणा पुलाव. तर हा वाटाणा पुलाव बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू. वाटाणा पुलाव बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. इथे घेतलेली आहे मी मोहरी, जिरी, बासमती राईस घेतलेला आहे. हा राईस दहा मिनिटे भिजून घेतलेला आहे. पाव चमचा हळद, पाव चमचा बिर्याणी मसाला, चवीप्रमाणे मीठ, दोन ते तीन चमचे तेल घेतलेले आहे, एक चमचा मिरची पावडर, दोन चमचे दही, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, एक चिरलेला बटाटा आणि हिरवे वाटाणे. तर चला आता आपण पुलाव पुलाव करण्यासाठी सुरुवात करूया. पुलाव बनवण्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये मी हे दोन ते तीन चमचे तेल ओतते. तेल गरम झाले आहे. आता मी त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकते. मोहरी तडतडली आहे. आता मी त्यामध्ये एक चमचा जिरं टाकते. जिरं पण तडतडलं आहे. आता त्यामध्ये कढीपत्त्याची दहा ते पंधरा, त्यानंतर मी कांदा टाकते. कांदा चांगला परतून घेऊ. आता कांदा थोडा परतलेला आहे. आता मी त्यामध्ये शेंगदाणे टाकून हे अजून परतून घेते. आता मी त्यामध्ये लसूण पाकळ्या टाकते.
हे पण चांगलं परतून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो ॲड करू. टोमॅटो पण चांगला परतून घेऊ. कांदा टोमॅटो चांगला परतून झाला आहे. आता त्यामध्ये मी पाव चमचा हळद, पाव चमचा बिर्याणी मसाला, एक चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि दोन चमचे दही घालते. आता हे आपण चांगलं परतून घेऊ. आता हे सर्व मसाले परतून झालेले आहेत. तर त्यामध्ये मी एक बटाटा चिरलेला आणि हिरवे वाटाणे टाकते. हे पण चांगले परतून घेते. हे सर्व चांगले परतून झाले आहे. आता त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. ती पण चांगली मिक्स करून घेते. आणि आता हा भाजवलेला बा हा भिजवलेला बासमती राईस त्यामध्ये टाकते. आता हा राईस आपण चांगला मिक्स करून घेऊ. आता आपण हे सर्व काही चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकते. आता मी गरजेप्रमाणे पाणी ॲड केले आहे. आता हा भात मी चांगला शिजवून घेते. अशा प्रकारे आपला मटर पुलाव तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला वाटाणा पुलाव हा तयार झालेला आहे.